Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम हे शासकीय बंगल्यात राहण्यास येण्यापूर्वी त्या बंगल्यातील मौल्यवान वस्तू गायब झाल्याची घटना घडली आहे. त्या पार्श्वभूमीवर मनसेचे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर हे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह जाब विचारण्यासाठी गेले होते. त्यावेळी महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्याकडून मनसे कार्यकर्त्यांना अर्वाच्य भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे संतापलेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी महापालिका आयुक्त यांच्या दालनाबाहेर जवळपास तासभर ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान एकच गोंधळ निर्माण झाला होता.
निवेदन तर मला त्याच्या हातात काही दिसलं नाही. माझी मीटिंग चालू होती आमचे चाळीस पन्नास अधिकाऱ्यांसोबत आम्ही स्वच्छता अभियानसोबत मी बैठक घेत होतो. अचानकपणे माझ्या मीटिंग हॉलमध्ये तीन चार लोक घुसून आले. मी विचारलो की आपण कोण, तर ते सांगतात की मी चारदा होतो नगरसेवक, दोनदा आमदारसाठी उभे होतो. तर मी विचारलं की म्हणजे काय, तुम्ही सांगा ना कशासाठी आले, कारण शेवटी मीटिंग हॉलमध्ये जेव्हा आम्ही बसतो तर आमची अपेक्षा असते की ठीक आहे, मीटिंग संपल्यानंतर आम्ही लोकांना भेटू. आज आमच्याकडे व्हिजिटर डे नाही आहे, तरी मी स- आज सकाळपासून मीटिंग घेत आहे आणि पुन्हा लोकांना भेटतो. पण जेव्हा माझे स्टाफ म्हणतात की सर काही लोक भेटायला आले, तर मी नक्कीच मीटिंग सोडून सुद्धा मी बाहेर येऊन लोकांना भेटतो आणि <clears throat> असं कोणाला पण वेट करण्याची गरज होत नाही. आज अचानक हा व्यक्ती कसा आला माझ्याजवळ मला काहीच कळलं नाही. थोडासा मला असं वाटलं की तो थोडासा इन्स्पायर्ड आणि मोटिवेटेड होता त्यांचं सगळे बिहेवियर, नाही तर असं म्हणजे अंगावर धावून आले आले आणि कुठलाही कारण नसताना. शेवटी कसं आहे की जेव्हा आम्ही मीटिंगमध्ये आहोत, मला माहिती नाही ना हा व्यक्ती कोण आहे, कशासाठी आले. जर तुम्हाला काही अर्जंट काम असेल, सामाजिक काही प्रश्न असेल तुमच्याकडे, सांगायला पाहिजे की साहेब आमच्या एरियामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा काय जे काही असेल तुम्ही सांगायला पाहिजे ना. तुम्ही तो आतमध्ये घुसून सांगतायत की हे मीटिंग कधीपर्यंत चालणार. मी बोललो की नाही, आपला काय अडचण आहे सांगा, म्हणजे आहे मी आमची मीटिंग चालू आहे, पण आपला काय विषय आहे. तो काहीच मला उत्तर न देता उलट म्हणजे थोडासा ज्या ठिकाणी मी बसलो होतो तिथे असं धावून आलं की तुम तुम्ही मला ओळखत नाही, मी कोण आहे, असं तसं. हाच झाला प्रकार विषय. ते ते माझ्याशी वाद घालत होते. हिंदीमध्ये मी बोललो की आप बाहेर चलो, एवढे वर्डला तो धरून की तुम्ही मराठी बोला. अरे बरोबर आहे ना, मी मराठीच बोलतो आणि मराठीमध्ये सकाळपासून मिटिंग घेत होतो. तुम्हाला हिंदीमध्ये बोललो की चलो आप बाहेर चलो. या या विषयाच्या बाबतीत थोडासा त्यांचा अजून राग वाढला, एवढेच विषय आहे.
तुम्ही घरात घुसून मारणार असं त्यांचं म्हणणं आहे.
असा असा कुठलाही असा विषय नाही.
त्यांनी काय धमक्या दिल्या तुम्हाला?
ते मला सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्रातून बाहेर काढून देणार. नाही नाही, महापालिका आयुक्तच्या घरी चोरीचा कसा काही इश्यू नाही आहे. ते तो विषय बेसिकली कसा आहे, आमच्याकडे जो भंडारमध्ये व्यवस्थापन असते त्याच्या बाबतीत आहे, किती सामान असते, किती आज उपलब्ध आहे, ते पूर्वी जे आयुक्त होते आता मी आलो, ते सगळे चेक करू.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.